नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 4 ऑक्टोबर, वार शनिवार. चला पाहूया आजचे कांद्याचे बाजारभाव. पण त्या अगोदर या अतिवृष्टीमुळे आपल्या ज्या शेतकरी बांधवांची जमीन तसेच पशुधन यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे, त्या शेतकरी बांधवांना धैर्य मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओज पाहायला मिळतील. सर्वप्रथम पाहूया लासलगाव बाजार समिती. कांद्याची जात आहे उन्हाळी. आवक झालेली आहे 6320 क्विंटल. किमान दर लागलेला आहे 500 रुपये, कमाल दर लागलेला आहे 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे 1180 रुपये फक्त. यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. कांद्याची जात आहे उन्हाळी. आवक झालेली आहे 12,600 क्विंटल. किमान दर लागलेला आहे 550, कमाल दर लागलेला आहे 1901 रुपया आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे 1325 रुपये फक्त. यानंतर पाहूया सोलापूर बाजार समितीचे बाजारभाव. कांद्याची जात आहे लाल. आवक झालेली आहे 14,631 क्विंटल. किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 2225 रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे 1000 रुपये फक्त. यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक झालेली आहे 3511 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर आहे 1100 रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे 1900, सॉरी, 900 रुपये फक्त. यानंतर पाहूया कोल्हापूर बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. आवक झालेली आहे 4112 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 2100 रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे 1000 रुपये फक्त. शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव. यानंतर पाहूया कळवण बाजार समितीचे बाजारभाव. कांद्याची जात आहे उन्हाळी. आवक झालेली आहे 14,300 क्विंटल. किमान दर 250 रुपये, कमाल दर 1900 रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे 1000 रुपये फक्त.
शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला या प्रकारचे आणि शासनाच्या योजना असलेले सर्व व्हिडिओची माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.